नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आई गावदेवी मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. वाडा तालुक्यातील बिलावली या गावांमध्ये नवसाला पावणारी आई गावदेवी मातेचा सार्वजनिक उत्सव व महापूजा मोठ्या उत्साहात पार पडला. यामध्ये पहाटेपासूनच विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. त्यात काकडा स्थापित देवतांचे पूजन, आई गावदेवी मातेला अभिषेक, श्री सत्यनारायणाची महापूजा, भजन, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, सायंकाळी आई गावदेवी मातेची वाजत गाजत पालखी सोहळा, सामुदायिक हरिपाठ, रात्री महाप्रसाद व आई गावदेवी मातेचा जागर गोंधळ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी गावदेवी माता उत्सव कमिटी, ग्रामस्थ, महिला वर्ग व पंचक्रोशीतील भक्तांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. वाडा प्रतिनिधी सचिन पाटील, IndiaNews28 ची रिपोर्ट.